सगळ्याला गुड मॉर्निंग. तर बघा, मी मेंदू वडे बनवलेले आहेत, बघू शकता. आणि इकडं बघा, शेंग शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे. तर इकडं मुलांचे डबे पॅक करायचे. आणि इकडं बघू शकता मोसम, पाऊस यायला झिमझिम चालू आहे पाऊस. इकडं उडदाचं पीठ तर बघू शकता. माझे व्हिडिओ आवडत असले तर लाईक आणि कमेंट करा आणि नवीन असले तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मला कमेंटमध्ये सांगा की कसे वाटतात वडे. आता वाजले साडेसात वाजून गेलेले आहेत. तर चला मग, आज एवढाही व्हिडिओ आहे, तर इथंच मी हे करते. तर तुम्ही बघू शकता की थंबनेल बी लावलेलं बघू ओळखलाच असताल की काय बनवलं आहे आज. तर चला मग, बाय.